Food afternoon foodies, सध्या श्रावण महिना सुरू होतोय आणि श्रावणातही तुम्हाला चमचमीत खायला भेटलं पाहिजे ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी आज तुम्हाला श्री गजानन फूड्सला घेऊन आलो आहे, कारण इथं तुमच्यासाठी स्पेशल अशी श्रावण थाळी मिळणार आहे. त्याच्यामध्ये मिनी श्रावण थाळीसुद्धा आहे आणि स्पेशल श्रावण थाळीसुद्धा आहे. आणि ही थाळी एकदम भन्नाट चवीची आहे, कारण यापूर्वी मी इथं जेवलो आहे आणि त्याच्यापेक्षा आता इथं टेस्ट वाढलेला आहे, कारण आधीमध्ये मी इथं जेवलेलो आहे, तर क्वालिटी मेंटेन आहे. तर आज याच श्री गजानन फूडचं आपल्याला मस्त जेवण जेवायचं आहे आणि बघूयात त्यांनी ही श्रावण थाळी कशी बनवलेली आहे आणि त्या थाळीमध्ये काय काय दिलेलं आहे, तुमच्यासाठी काय काय नवीन पदार्थ आहेत तेच आज आपण या व्हिडिओमध्ये एक्सप्लोअर करणार आहोत. तर जास्तीचा वेळ न घालवता करूयात आपल्या या स्पेशल श्रावणाच्या महिन्यातील स्पेशल श्रावण थाळीच्या व्हिडिओला सुरुवात. तर मंडळी, श्रावणातील ही स्पेशल व्हेज थाळी खायला मी आलो आहे आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी असलेल्या या गजानन फूड्सला. या ठिकाणी तुम्हाला मस्त ही थाळी मिळणार आहे. या ठिकाणी प्युअर व्हेज सगळे पदार्थ मिळत आहेत आणि श्रावणाच्या निमित्ताने किंवा श्रावण महिना सुरू असल्याने या ठिकाणी तुम्हाला स्पेशल अशी श्रावण स्पेशल थाळीसुद्धा मिळणार आहे. आणि या हॉटेलचा हा एकदम छोटासा साधासा पण छान असा ॲम्बियन्स आहे. या ठिकाणी तुम्ही जेवणाचा छान असा आस्वाद घेऊ शकताय. तर असं हे हॉटेल आहे. आता बघूया या हॉटेलचं जेवण चवीला कसं आहे ते. वा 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 मंडळी, श्रावणातसुद्धा आपल्या कोल्हापूरमध्ये तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा प्यायला मिळणार आहे आणि या गजानन हॉटेलनं तुमची ही सोय केलेली आहे. कारण या ठिकाणी मी खायला आलो या श्रावणाच्या स्पेशल थाळ्या, त्याच्यामध्ये त्यांची ही श्रावण मिनी थाळी, याच्यामध्ये तुम्हाला मटकीची उसळ, पनीरची भाजी, काळा वाटाणा, मस्त झणझणीत तांबडा पांढरा रस्सा, मसाले भात ते पण काजू लावून, आणि सोबत आळूवडी आहे, पातवडी आहे, नंतर कोथिंबीर वडी. वा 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 वा, एकदम भारी. सोबत दोन मस्त अशा चपात्या, वाह, पापडसुद्धा आहे बरं का मंडळी. ही झाली श्रावण मिनी थाळी आणि इथली स्पेशल डिश म्हणजे ही स्पेशल श्रावण थाळी. या थाळीमध्ये तुम्हाला लय काय काय लय काय काय ते आता मी सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये गव्हाच्या मस्त अशा चार पुऱ्या, वाह, सोबत दोन मस्त चपात्या, हा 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 हा, आणि मस्त पुरणपोळीसोबत दूध, वाह, चार चांद लावते. या मस्त कुरवड्या, घरगुती कुरवड्या आहेत ह्या. हम्म, हम्म.
आणि या मेन थाळीत तुम्हाला तांबडा पांढरा रस्सा तो अनलिमिटेड आहे, सोबत पनीरची भाजी, काळ्या वाटाण्याची भाजी आणि मटकीची भाजी. इथला मेनू रोज बदलणार आहे, त्यामुळं आजचा हा मेनू आहे. सोबत वरण भातसुद्धा आहे आणि मसाले भात तो सुद्धा तूप टाकून. स्वीटमध्ये बघाल तर याच्यामध्ये मस्त अशी ही खीर आहे शेवयाची आणि सोबत ही मस्त सुरळी वडीसुद्धा आहे. हम्म, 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 हम्म. जी मस्त खोबऱ्याच्या फिलिंगने फिल केलेलं आहे, तीळ वगैरे टाकून एक नंबर चवीची बनवले, लय भारी. हम्म, हम्म. आणि या थाळीची कमाल म्हणजे या स्टार्टरपासून जेवायला सुरुवात करायची, त्यात ही मस्त कोथिंबीर वडी. अरे वा, एकदम नादखुळा चव आहे. वडी तर प्रॉपर आहे, म्हणजे लय भारी चवीची वडी आहे. वा. हम्म. त्याच्यानंतर कोल्हापुरात आवडीनं खाणारा वडा, तो मोठा असतो खरं, ह्या थाळीला त्यांनी हा छोटा वडा दिलेला आहे. मस्त. हम्म, हम्म, हम्म. हा सुद्धा मस्त आहे मंडळी, लाजवाब. आता इथल्या भाज्या ट्राय करू आपण. सगळ्यात आधी ही मटकीची भाजी जी छान चवीची बनलेली आहे, मस्त. हम्म, हम्म, हम्म. त्याच्यानंतर ही काळ्या वाटाण्याची भाजी. ओ लय भारी, एक से बढ़कर एक डिश आहे. आणि त्याच्यानंतर मस्त ही पनीरची भाजी, त्यात म्हणजे पनीर वाटाणा वगैरे मिक्स आहे. हम्म, हम्म, हम्म. आणि मी मुद्दामून तुमच्यासाठी तांबडा पांढरा शेवट ठेवलेला आहे. ॲक्च्युली जेवणाची सुरुवात मी नेहमी तांबडा पांढरा रश्श्यापासून करतोय, पण श्रावण असल्यामुळे आणि हा तांबडा पांढरा किती भारी चवीचा आहे हे सांगण्यासाठी मी मुद्दामून शेवट ठेवलेला आहे. आणि हा मस्त पांढरा रस्सा, वाह, खरंच या हॉटेलला हा पांढरा रस्सा बनवायला जमलेला आहे, तेही व्हेजमध्ये. आणि हा रस्सा तुम्हाला इथं अनलिमिटेड मिळणार आहे. वा वा वा. त्याच्यानंतर प्रथेप्रमाणे कोल्हापुरातील हा झणझणीत तांबडा रस्सा.
एक नंबर. त्या जेवणाचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, एवढं खूप छान चवीचं जेवण यांनी दिलेलं आहे. आणि शेवटी पनीरची भाजी जी या मस्त गव्हाच्या पुरीसोबत आपण टेस्ट करू. हम्म. पुऱ्या परफेक्ट आहेत, तेल काही जास्त नाही आहे त्याच्यामध्ये, एकदम हलकंसं तेल आहे. खरं बेस्ट चवीची पुरी आहे. आता सगळे पदार्थ ट्राय करून झालेत, शेवट मस्त म्हणजे आपली मराठमोळी पुरणपोळी, ती आता मस्त या दुधासोबत या पोळीवरती वरून छान असं तूप टाकलेलं आहे, दूध पण आहे सोबत. मी पहिल्यांदा पोळी अशीच ट्राय करतो. हम्म. वा, हम्म. अप्रतिम चव, अप्रतिम स्वाद. मला तर अशी खायला आवडली, तरी तुमच्यासाठी मी दुधामध्ये ही डीप करून टेस्ट करतो. दुधासोबत तर पुरणपोळीचा नादच करायचा नाही, लय भारी चव. तर मंडळी, मी तुमच्यासाठी नेहमी नवीन नवीन गोष्टी घेऊन येतोय आणि या श्रावणातसुद्धा श्रावणातील हा पहिला आपला मस्त ब्लॉग ज्याच्यामध्ये तुम्हाला श्रावण स्पेशल थाळी मी इंट्रोड्यूस केलेली आहे. तर या श्री गजानन फूड्सला तुम्ही श्रावण थाळी खायला नक्की भेट द्या आणि इथल्या पदार्थांची चव कशी वाटली ते मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. भेटूया आणखी अशा नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.